विवाहितेसोबत अनैतिक संबंधाच्या संशयावरून तरुणाला संपवलं, लातूरमध्ये खळबळ. लातूर जिल्ह्यातील करकट्टा येथे धक्कादायक घटना समोर आली आहे. करकट्टा येथील शिवारातील एका खडी केंद्रावर काल दुपारी, मंगळवारी एकतीस मार्च रोजी एका चाळीस वर्षीय व्यक्तीची हत्या करण्यात आली. ऊस तोडण्याच्या हत्याराने गळा चिरून त्याला ठार करण्यात आलं. याप्रकरणी मुरुड पोलिसात एका महिलेसह पाच जणांविरुद्ध हत्येचा गुन्हा नोंदवण्यात आलाय. अनैतिक संबंधाच्या संशयातून व्यक्तीला संपवलं. करकट्टा येथील शरद प्रल्हाद इंगळे याचा काल मंगळवारी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास करकट्टा शिवारात असलेल्या एका खडी केंद्रावर जाऊन पाच जणांनी मारहाण केली. त्यानंतर ऊस तोडायच्या कोयत्याने अक्षरशः गळा चिरून हत्या केली. या हत्येमागे अनैतिक संबंध हे कारण असावं, असा अंदाज पोलिसांकडून व्यक्त करण्यात येत आहे. भर दुपारी घडलेल्या या घटनेने परिसरात नागरिकांमध्ये भीती पसरली आहे. याबाबत मृत व्यक्तीच्या पत्नी वैशाली इंगळे यांच्या तक्रारीवरून रोहन बाळासाहेब शिंदे, रोहित बाळासाहेब शिंदे, बाळासाहेब भारत शिंदे, गणेश भारत शिंदे आणि एक महिला अशा एकूण पाच जणांविरुद्ध मुरुड पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आलाय. या हत्येच्या घटनेने परिसरात खळबळ उडाली असून भीतीचं वातावरण पसरलं आहे. अनैतिक संबंधातून घरातील चौघांनी मिळून हत्या केली आहे. करकट्टा गावातील शरद इंगळे यांचे एका महिलेशी अनैतिक संबंध असल्याच्या संशयावरून दिवसाढवळ्या शरद इंगळे यांची धारदार शस्त्राने हत्या करण्यात आली. मृत शरद इंगळे यांचे गावातील एका विवाहित महिलेशी अनैतिक संबंध होते. याच अनैतिक संबंधाचा राग मनात धरून महिलेच्या मुलांनी आणि नातेवाईकांनी गावाजवळच्या खडी केंद्रावर काम करत असलेल्या शरद इंगळे याच्यावर कोयत्याने आणि धारदार शस्त्राने वार करत त्याची हत्या करण्यात आली आहे. या प्रकरणी मुरुड पोलीस ठाण्यात पाच जणांविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला आहे. मात्र शरद इंगळे यांच्या हत्येनंतर त्याच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तसंच यातल्या एका महिला आरोपीचा मृतदेह सोमवारी सकाळी गावातल्या जंगलामध्ये झाडाला लटकलेल्या अवस्थेमध्ये सापडला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.